नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बापटांची बडबड आहे असं आपण म्हणूया, हरकत नाही, कारण की माझ्या मनातली एक गोष्ट आहे जी मला अनेक दिवस त्याच्यावर बोलायचं होतं खरं तर, पण योग येत नव्हता. आज आता योग आहे, आलाय, वेळ पण आहे. एक गोष्ट जी मी बघितली आहे, जे माझं निरीक्षण आहे, जे मला कायम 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 दिसतं, ते असं आहे की उत्सव कुठलाही असो, सण वार दिवस कुठलाही असो, कोणत्याही देवतेचा देवाचा उत्सव असो, जयंती असो, काही असो, नवरात्री असो, कुठल्याही देवाचं काही असलं तरी देखील हे जे कीर्तन करणारी मंडळी जी आहेत त्यांना फक्त विठ्ठलाचेच अभंग येतात. हे काय मला अजून कळलेलं नाही. म्हणजे मला ते ऐकताना मला तरी खूप ऑड वाटतं. आता ह्याच्यात मी चूक आणि बरोबर या फंदात पडत नाही आहे, कारण की शेवटी देवाचंच प्रार्थना आहे सगळी. पण मी तर इथपर्यंत बघितलेलं आहे की गणेशोत्सव आहे, गणेशोत्सवाला गणपतीच्या मंदिरात बसून आता कीर्तन आहे तिथे, तर गणपतीच्या मंदिरात बसून गणेशोत्सव आहे आणि तिथे फक्त विठ्ठलाचीच भजनं होत आहेत, मग तेच विठ्ठलाचे अभंग. आत्ता पण आमच्या इथे आता उद्या अयोध्येचं मंदिर आणि त्याची प्रतिष्ठापना वगैरे वगैरे होणार आहे, त्यानिमित्ताने कार्यक्रम आहे. मी इतका वेळ ऐकतोय कीर्तनकार एक तर ते बेसूर गात आहेत, त्यामुळे माझं डोकं ऑलरेडी आऊट आहे त्याच्यामुळे. आणि दुसरं असं की आता रामाचा दिवस आहे, उद्या रामलल्लाच्या ह्याची प्रतिष्ठापना होणार आहे आणि गेले 1.5-2 तास हे जे काही गात आहेत, म्हणजे ज्याला आपण गाणं म्हणू शकू म्हणजे हरकत नाही, मग ते वाटून घेत आहेत की आपण गातोय, त्यांनी एकही अभंग, भजन, भक्तिगीत रामाचं गायलेलं नाही. मग यांना येत नाही का यांना गायचं नसतं हे मला अजून कळलेलं नाही आहे. माझ्या मते यांना येत नाही, यांना येतच नाही. यांना कीर्तनकार मंडळी जी आहेत यांना एक ठराविक संतांचं साहित्य जर सोडलं ना तर काहीही बहुतेक येतच नसतं असं मला वाटायला लागलं हळूहळू. कारण की रामावरती कीर्तन करणारे बुवा वगैरे हे वेगळे असतात. नॉर्मली मी जिथे जिथे बघतो ना तिथे सण वार दिवस देव कोणीही असो, अभंग तर गाणार आम्ही फक्त विठ्ठलाचे. आता हे ठीक आहे, एकादशीला गा, त्या त्या दिवसाचं ते ते महत्त्व आहे ना. जसं मी म्हणलं की आता उद्या रामाचं महत्त्व आहे, रामाबद्दल गा, रामाची भजनं आहेत, रामावर अभंग आहेत. मी कालच बापटांच्या बडबडवर नामदेव महाराजांचे रामप्रभूवर असलेले अभंग ते मी वाचून दाखवले. त्यामुळे असं नाही की नाही आहे, असं नाही आहे, पण यांना बिचारांना दुसरं काही येतच नाही. मला हे इतकं ऑड वाटतं, म्हणजे मला मनाला नाही पटत. म्हणजे तुम्ही कल्पना करा की तुम्ही कोणाकडे तरी गेलेले आहात, त्याच्या घरी जाताय, त्याच्या घरचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही भलत्याच व्यक्तीची स्तुती करताय, कसं वाटेल?
तुम्हाला काहीतरी मिळालं आहे त्यासाठी तुम्ही, किंवा तुमचा दिवस आहे त्यासाठी तुम्ही घरी बोलवलेलं आहे सगळ्यांना, आणि भलत्याच माणसाबद्दल तो जर तुमच्याशी व्यक्ती बोलू लागला तर तुम्हाला कसं वाटेल? किंवा तुम्ही जेवायला बोलवलं आहे सगळ्यांना, तुम्ही फार प्रयत्न करून तुम्ही जेवण वगैरे बनवलं आहे आणि जी जेवणारी व्यक्ती आहे, पाहुणे मंडळी जी आहे, ती तुम्ही कसं बनवलं आहे याच्यावर अभिप्राय देण्यापेक्षा, त्याचं थोडंफार कौतुक करण्यापेक्षा अमुक एक ठिकाणी कसं चांगलं मिळतं आणि तसं परत मला कधी मिळालं नाही, मग तिकडे चांगलं असतं हे, अरे पण मी जे बनवलं त्याच्याबद्दल बोल ना, बरोबर आहे ना? जागा, व्यक्ती आणि वेळ हे बघून गोष्टी असतात. आता हे मला अनावर झालं म्हणून मी बोलतोय, पुन्हा एकदा चूक बरोबर वगैरेचा प्रश्न नाही आहे. धार्मिक आणि आस्तिक तर मी पण आहे, पण ज्या त्या देवाचं ज्या त्यावेळी आपण स्तवन केलं पाहिजे. गणेशोत्सवाला मलाही आवडतो ना विठ्ठल, माझा इष्टदेव स्वतःचा श्रीकृष्ण आहे, त्यामुळे पांडुरंग माझा लाडकाच आहे. पण तो सण गणपतीचा आहे, तिकडे गणपतीचं स्तवन असायला हवं, गणपतीच्या कथा सांगायला हव्यात. उद्या रामाचा दिवस आहे उद्या, मलाही माहिती आहे विष्णूचा अवतार आहे, पण राम आपण स्वतःमध्ये एक अवतार आहे, एक पूर्णावतार आहे. आता त्याच्याबद्दल बोलायचं का वेगळंच बोलायचं माहीत नाही, माझ्या मनात होतं म्हणून मी बोललो, बाकी काही नाही, कोणाला दुखावण्यासाठी म्हणून वगैरे नाही. फक्त यांचं थोडं बेसूर गाण्याने मी थोडा विचलित झालो म्हणून लगेचच व्हिडिओ केला, नाही असं नाही. पण अदरवाईजसुद्धा तुम्हाला विचार पटतो नाही पटतो मला जरूर कळवा, असं काही नाही पटलाच पाहिजे, माझ्या मनात आलं म्हणून सांगितलं. धन्यवाद.